विचार करा, अंबानीकडे पैशाची अशी कोणती विहीर आहे की ज्यातून ते प्रचंड श्रीमंत झालेत? आजच्या आधुनिक भारतात श्रीमंत या शब्दाचा उल्लेख झाला की सर्वप्रथम ज्या नावाची आठवण होते ते म्हणजे अंबानी. अंबानीकडे पैशाची विहीर आहे असं लोक म्हणतात. आज आपण सामान्य माणसाला श्रीमंत करण्यासाठीचे अंबानी यांनी स्वतः सांगितलेले काही गुपित पाहणार आहोत. हा एक पाच मिनिटाचा व्हिडिओ हा संपूर्ण तुमचं आयुष्य बदलू शकतो. तर पहा, प्रत्यक्षात ती विहीर एखादं गुप्त खजिना नसून अशा तीन गोष्टी आहेत, ते पाहून तुम्हीसुद्धा म्हणाल, अरे हे तर मी सुद्धा करू शकतो. सुरुवातीला पहिल्या टप्प्यात आपण अंबानीबद्दल गरिबी ते श्रीमंती या प्रवासातील थोडक्यात माहिती पाहणार आहोत. दुसऱ्या टप्प्यात सामान्य माणसाने काय केले पाहिजे ज्यामुळे गरिबीच्या दलदलीपासून वर निघता येईल. चला तर पाहूया धीरूभाई अंबानी म्हणजेच पैशाच्या विहिरीचा उगम. अंबानी साम्राज्याचा पाया घातला तो धीरूभाई अंबानी यांनी. गुजरातमधील एका सामान्य शिक्षकाच्या कुटुंबात जन्मलेले धीरूभाई अंबानी यांच्याकडे ना मोठी संपत्ती होती ना राजकीय पाठबळ होतं, परंतु त्यांच्याकडे होते स्वप्न पाहण्याचे धैर्य. एनमध्ये पेट्रोल पंपावर काम करताना त्यांनी व्यापाराचे प्राथमिक धडे घेतले. भारतात परतल्यानंतर त्यांनी छोट्या भांडवलावर व्यापार सुरू केला आणि पुढे रिलायन्स इंडस्ट्रीची स्थापना केली. धीरूभाई यांची खरी विहीर म्हणजेच जोखीम घेण्याची तयारी आणि सामान्य माणसालाही उद्योगात सहभागी करून घेण्याची कल्पना. शेअर बाजाराच्या माध्यमातून त्यांनी लाखो सामान्य भारतीयांना उद्योगाचं भागीदार. त्यानंतर रिलायन्स इंडस्ट्रीज संपत्तीची दुसरी विहीर म्हणता येईल. आज अंबानी कुटुंबियाच्या श्रीमंतीचा मुख्य स्रोत म्हणजे रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड. तेल शुद्धीकरण, पेट्रोकेमिकल्स, कापड, ऊर्जा, दूरसंचार, किरकोळ व्यापार आणि डिजिटल सेवा अशा विविध क्षेत्रात रिलायन्स काम करत आहे. रिलायन्सची खास बाब म्हणजे व्यवसायातील विविधता, डिव्हर्सिफिकेशन. एखाद्या क्षेत्रात मंदी आली तरी दुसरे क्षेत्र कंपनीला आधार देते. हीच विविधता अंबानीच्या पैशाच्या विहिरीला कधीच आटू देत नाही. त्यानंतर तेल आणि पेट्रोकेमिकल्स स्थिर उत्पन्नाचा स्रोत म्हणजेच तिसरी विहीर. जामनगर येथील रिलायन्सची तेल शुद्धीकरण प्रकल्प ही जागतिक सर्वात मोठ्यापैकी एक आहेत. येथून दररोज लाखो बॅरल कच्च्या तेलावर प्रक्रिया केली जाते. पेट्रोकेमिकल्स उत्पादनामधून मिळणारा नफा हा अंबानीच्या संपत्तीचा कणा आहे. ही एक अशी विहीर आहे जी अनेक वर्षे सातत्यानं उत्पन्न देत आहे. त्यानंतर जिओ, डिजिटल युगातील सोन्याची खाण. दोन हजार सोळा साली सुरू झालेल्या रिलायन्स जिओने भारतीय दूरसंचार क्षेत्रात क्रांती घडवून आणली. स्वस्त इंटरनेट, मोफत कॉल्स आणि डिजिटल सेवा यामुळे जिओने कोट्यावधी ग्राहक मिळवले. इंटरनेट हे आजच्या काळातील सर्वात मौल्यवान साधन आहे आणि जिओमुळे अंबानींनी या क्षेत्रात मजबूत पकड बनवली. डेटा डेटा म्हणजेच आजचे नवे तेल आहे असे म्हणले जाते की या दृष्टीने पाहिले तर जिओ ही अंबानीच्या पैशाची सर्वात आधुनिक आणि वेगवान वाढवणारी विहीर आहे. रिलायन्स रिटेल, सामान्य माणसाच्या खिशातून येणारी कमाई. रिलायन्स रिटेल ही भारतीय सर्वात मोठी आणि किरकोळ साखळी आहे. किराणा दुकानापासून ते मोठ्या मॉल्सपर्यंत तसेच ऑनलाईन खरेदीपर्यंत रिलायन्स रिटेल पोहोचली आहे. रोज लाखो भारतीय रिलायन्सच्या दुकानातून खरेदी करतात.
ही लहान लहान व्यवसायातून मोठी कमाई करणारी एक प्रचंड खोल विहीर आहे. अंबानीच्या यशामागे केवळ देशांतर्गत व्यवसाय नाही, तर जागतिक गुंतवणूकदारांची भागीदारी देखील आहे. फेसबुक, गुगल, ॲमेझॉनसारख्या कंपन्यांची रिलायन्समध्ये गुंतवणूक केली आहे. यामुळे अंबानीच्या संपत्ती प्रचंड झाली आहे. मुकेश अंबानी यांनी वडिलांचा वारसा जपताना त्यांना आधुनिक रूप दिले आहे. उत्तम व्यवस्थापना, तंत्रज्ञानाची टीम आणि दीर्घकालीन नियोजन यामुळे रिलायन्सचा विस्तार सातत्याने होत आहे. ही विहीर केवळ पैशाची नसून ज्ञान, अनुभव आणि नेतृत्वाची आहे. आता पहिलं समजून घ्या, विहीर ही प्रत्यक्षात काय आहे. लोकांना वाटते की अंबानीकडे एखादी जादूची विहीर आहे, पण प्रत्यक्षात ती विहीर म्हणजे कष्ट आणि चिकाटी, योग्य वेळी घेतलेली धाडसी निर्णय, तंत्रज्ञानाचा योग्य वापर, लोकांच्या गरजा ओळखण्याची क्षमता, दीर्घकालीन विचारसरणी. अंबानी श्रीमंत आहेत कारण त्यांच्याकडे पैशाची गुप्त विहीर आहे असे म्हणून नव्हे, तर त्यांची स्वतःची विहीर खोदली आहे. मेहनत, दूरदृष्टी आणि नवसंकल्पना पाण्याने ती विहीर त्यांनी भरलेली आहे. अंबानीची कथा ही केवळ श्रीमंतीची नसून स्वप्न पाहणाऱ्या प्रत्येक भारतीयासाठी प्रेरणादायी आहे. आता लास्टचा आणि शेवटचा एकदम महत्त्वाचा मुद्दा, सामान्य माणसाने अंबानीसारखे श्रीमंत कसे व्हावे? आजच्या समाजात अंबानी हे नाव श्रीमंतीचे प्रतीक बनले आहे. सामान्य माणसाला अनेकदा वाटते की अंबानीसारखे श्रीमंत होणे आपल्यासाठी शक्य नाही, परंतु प्रत्यक्षात अंबानीचे यश हे केवळ वारसावर आधारित नसून दूरदृष्टी, कष्ट, धाडस, सातत्यपूर्ण प्रयत्नाचं प्रतीक आहे. हे गुण कोणत्याही सामान्य माणसात असू शकतात. सर्वप्रथम मोठे स्वप्न पाहणे अत्यंत आवश्यक आहे. धीरूभाई अंबानी यांनी अगदी सामान्य परिस्थितीतून सुरुवात केली, पण त्यांनी नेहमी मोठे विचार केले. सामान्य माणसाने आपल्या परिस्थितीपेक्षा मोठे उद्दिष्ट ठरवावे. छोटे विचार केल्यास यशही छोटेच मिळते. दुसरे म्हणजे मेहनत आणि चिकाटी. अंबानीसारखे श्रीमंत होण्यासाठी एका दिवसात यश मिळत नाही. अनेक अपयश, अडचणी आणि काही टीका सहन करून पुढे जावे लागते. रोज थोडे थोडे कष्ट केले तरच मोठे यश मिळते. मेहनतीला पर्याय नाही हे सत्य प्रत्यक्षात त्याने लक्षात ठेवले पाहिजे. आता समोर पहा, तुम्हाला असे दहा व्यवसाय सांगणार आहे. तुम्ही अगदी कमी पैशात सुरुवात करू शकता. सर्वात पहिला आणि सोपा, चहाचा व्यवसाय. छोटी टपरी किंवा स्टॉल कमी खर्चात सुरू करता येतो. त्यानंतर दुसरा, घरगुती खाद्यपदार्थ व्यवसाय, पोळी भाजी, डबे, फराळ, लोणची इत्यादी, चटणी. त्यानंतर तिसरा आहे सर्वात मौल्यवान आणि अगदी दररोज चालणारा मोबाईल दुरुस्ती. थोडे प्रशिक्षण घेतल्यास चांगले उत्पन्नसुद्धा मिळवून देऊ शकते. त्यानंतर समोरचा आहे ऑनलाईन सेवा केंद्र, सी एस सी केंद्र, आधार, पॅन, बँकिंग सेवा देऊ शकता. त्यानंतर समोर पहा, कपड्यांचा आपण व्यवसाय करू शकतो. रेडीमेड किंवा होलसेल कपडे विक्री, त्यानंतर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला चांगलीच पैशाची मिळकत मिळू शकते. त्यानंतर शेतीपूरक व्यवसाय, मशरूम उत्पादन, कुक्कुटपालन, शेळीपालन लहान स्तरावर आपण सुरुवातसुद्धा करू शकतो. त्यानंतर फोटोकॉपी व प्रिंटिंग, शाळा कॉलेजजवळ फायदेशीर आपण हे स्वतःचं आपण टाकू शकतो. त्यानंतर आहे डिजिटल मार्केटिंग, सोशल मीडियावरचं काम घरबसल्या करता येते. खास करून यूट्यूब ब्लॉगिंग, यामध्ये भरपूर कॅटेगरीज असतात. तुम्हाला खरंच गरज असल्यास कमेंट करू शकता, तुम्हाला फ्रीमध्ये माझ्याकडून मार्गदर्शन मिळेल. त्यानंतर ब्युटी पार्लर, सलून महिलांसाठी उत्तम पर्याय हा एक ठरलेला आहे.
त्यानंतर ऑनलाईन रिसेलिंग त्यानंतर ऑनलाईन रिसेलिंग मेशो, ॲमेझॉन, फ्लिपकार्टवरून विक्री. हे सर्व व्यवसाय पाच ते पन्नास हजार रुपयापासून तुम्ही सुरुवात करू शकता. आता तुम्ही फक्त एकच गोष्ट लक्षात घ्या, समाजामध्ये आर्थिक विषमता ही एक गंभीर आणि सतत वाढणारी समस्या आहे. गरीब गरीबच राहतो आणि श्रीमंत आणखी श्रीमंत बनतो, हे वाक्य आजच्या वास्तवानुसार अचूक वर्णन करते. समाजातील संधी, साधना संपत्ती आणि शिक्षण यांचे असमान वाटप यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे. गरीब माणूस मूलभूत गरजांसाठी झगडत असतो. शिक्षण, आरोग्य, रोजगार यांच्यासारख्या महत्त्वाच्या क्षेत्रात त्याला पुरेशा सुविधा मिळत नाहीत. शिक्षणाच्या अभावामुळे त्याला चांगली नोकरी मिळत नाही आणि कमी उत्पन्नामुळे तो पुन्हा गरिबीत अडकून राहतो. अशा प्रकारे गरिबीचे दूरचक्र सुरू राहते. दुसरीकडे श्रीमंत व्यक्तीकडे भरपूर भांडवल, शिक्षक आणि संपर्क असतात. तो आपल्या पैशाचा योग्य गुंतवणूक करून अधिक पैसा कमवतो. चांगले शिक्षण आणि आधुनिक तंत्रज्ञान आणि प्रभावी ओळखी यामुळे त्याच्या प्रगतीच्या संधी अधिक वाढतात. त्याच्यामुळे श्रीमंत माणूस काळानुसार आणखीच श्रीमंत होत जातो. अशा प्रकारे तुम्ही गरिबीच्या दलदलीपासून वर येण्यासाठी प्रयत्न करू शकता. कदाचित व्हिडिओ थोडासा लांबला आहे, पण मी छोटासा प्रयत्न केला आहे की आपण आहे त्या परिस्थितीतून वर कसे यावे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण दुसरा व्हिडिओ आणखी उत्साहाने बनवता येईल. व्हिडिओ आवडला असेल किंवा नसेल तरी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करावंच लागेल, कारण दुसऱ्या व्हिडिओमध्ये यापेक्षा जास्त महत्त्वाची माहिती घेऊन येणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद. भेटू एका नवीन व्हिडिओसोबत.